साकेगाव येथील प्रगतिशील शेतकरी सचिन दामू कोळी, उपसरपंच साकेगाव यांनी 2.5 एकरात काढले भरघोस टरबूज उत्पादन. साकेगाव येथील शेतकरी सचिन कोळी यांनी केळीमध्ये आंतरपीक म्हणून टरबुजाची लागवड केली होती व जगजाग पद्धतीने टरबूज लागवड करून तब्बल 3 महिन्यांमध्ये 5 लाख रुपयाचे उत्पन्न मिळाल्याने शेतकऱ्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. या कारणाने आजूबाजूंच्या शेतकऱ्यांना उत्साह वाढला आहे. शेतकरी व ग्रामस्थांनी टरबुजाची गाडी भरताना पाहण्यासाठी एकच गर्दी केली होती. किशोर सावळे, Divya Maharashtra News, वांजोळे.
नमस्कार.
नमस्कार.
मी सचिन सपकाळे, राहणार साकेगाव, तालुका भुसावळ येथील असून मी साकेगाव येथे उपसरपंच आहे. मी पहिल्यांदाच केळी या पिकामध्ये आंतरपीक म्हणून टरबूज लागवड केलेली आहे. 11 जानेवारीला मी लागवड केलेली होती आणि आजच्या तारखेला मला 11 रुपये रेट मिळालेला आहे. हे सर्व काही जे मला आज बघायला मिळत आहे ते माझे मित्र आहे, सहकारी, धरतीधन ॲग्रोचे जे पांडुरंग बोधले साहेब आहेत ते व आमचे खास मित्र सागर पाटील, त्यांचं एक दुकान आहे आमच्या साकेगावमध्ये, शुभ्रा ॲग्रो सेल्स. त्यांच्या वारंवार मार्गदर्शनाखाली मी हे काम पूर्ण केलेलं आहे आणि येणाऱ्या काळात पण मी मल्चिंगवरतीच इतर पिकं घेण्याचं नियोजन ठेवलेलं आहे.
लागवड कशा पद्धतीने केली आहे? झिगझॅग पद्धतीने?
लागवड ही झिगझॅग पद्धतीने केलेली आहे आणि केळीच्या आंतरपीक म्हणून केलेली आहे.
किती बाय कितीवर?
ही 5 बाय 6 केळी केलेली आहे आणि त्यामध्ये मी तीन बिया टोचलेल्या होत्या आतमधल्या बाजूने टरबुजाच्या.
एक एक फुटाच्या माऱ्या.
एक एक फुटाच्या माऱ्यावर.
तरी उत्पन्न चांगलं मिळालं आहे.
उत्पन्न चांगलं मिळालेलं आहे. साधारणतः 5 ते 5.5 लाख रुपयेपर्यंत उत्पन्न मला अपेक्षित आहे.
ओके.
काय झालं तुम्हाला?
सचिन सपकाळे.
सचिन सपकाळे यांच्या शेतामध्ये आज आम्ही आलेले आहे. अतिउत्तम माल बनवला आहे यांनी. 9 किलो साईज बनवली आहे. प्रचंड व्हरायटी, एकदम चांगला माल बनवला आहे. क्वालिटी चांगली आहे. दिल्लीला हा माल जात आहे. राजू दादा बावस्कर यांच्यातर्फे हा माल दिल्ली जात आहे.
चालेल.
2.5 एकरामध्ये लावलेला आहे. कमीत कमी 60 ते 70 टन माल निघेल.
तर साधारण किती लाखाचा होणार तो?
उपसरपंच दादा यांच्या शेतामध्ये आम्ही आज आलेलो आहे.
तरी किती लाखापर्यंत उत्पन्न होईल?
5 लाख रुपयाच्या पुढे उत्पन्न जाईल त्यांचं.
5 ते 5.5 लाख रुपयापर्यंत उत्पन्न होईल. RFC group, Raju Nathu Bawaskar.
चालेल.
राहणार जामनेर, जिल्हा जळगाव.